इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूरच्या एका चर्चमधील स्पीकरचा आवाज कमी करण्याच्या कारणावरून मारहाण करण्यात आली असून आता फादरसह 11 जणांवर परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चर्चामध्ये प्रवचन सुरू असताना स्पीकरचा आवाज कमी करण्याच्या कारणावरून दोन गटात मारहाण करण्यात आली. दोन्ही गटातील 11 जणांवर परस्पर विरोधी गुन्हे सदर बाजार पोलीस ठाण्यात रविवारी दुपारी दाखल करण्यात आले आहेत. ही घटना रविवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास जीजस लव्ह मिनिस्ट्री चर्च, मोदीखाना या ठिकाणी घडली आहे. संदेश मोहन शाहीर, वयवर्ष 29, राहणार हॉर्टलँड कंपाऊंड जवळ सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रमेश जगंडेकर, त्याचा मुलगा विजय जगंडेकर, रमेश, रमेशची पत्नी व त्याचा मुलगा यांच्यावर दमदाटी करून मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर परस्पर विरोधी दुसऱ्या बाजूला रेणुका रमेश जगंडेकर, वय वर्ष 35, राहणार न्यू जगजीवनराम झोपडपट्टी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फादर संदेश मोहन शाहीर, सुरेश संदेश मोहन शाहीर यांची पत्नी व आई, इतर 3 अनोळखी व्यक्ती, सर्व राहणार सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास सदर बाजार ठाण्याचे पोलीस करीत आहेत.